आज सुधांशला मुगडाळ खिचडी टिफिनला द्यायची होती. पटापट सकाळी बनवली आणि मस्त त्याला दिली. त्याच्यानंतर मुलं ना लवकरच शाळेतून आले आणि सकाळी ना मी थोडीच मुगडाळ खिचडी बनवली होती, म्हणून मी ना माझ्यासाठी ठेवलीच नाही, सगळी मुलांना दिली. आता मी माझ्यासाठी काय बनवू हे माझा प्रश्न पडला आणि तेवढ्यात मुलं पण आले. आता मुलं आल्यानंतर आता सगळ्यांसाठी अजून स्वयंपाक बनवावा लागेल. याच्यासाठी ना मला आता काय बनवू म्हटलं तर विचार करतच होते, तोपर्यंत काकडी वगैरे दिसली. आता ह्याचंच काहीतरी बनवते म्हटलं. काकडी, टोमॅटो, कांदा घेतला आणि त्याच्यानंतर छान कट करून मी अशा प्रकारे चॉपरमध्ये टाकला आणि छान बारीक चॉप करून घेतला. त्याच्यानंतर मोठ्या बाउलमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे ना ज्वारीचं पीठसुद्धा होतं, त्याच्यामध्ये मी ना एक वाटी गव्हाचं पीठ, एक अर्धी वाटी ज्वारी पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं. याच्याने ना खूप टेस्ट छान येते. तर अशा प्रकारे टाकून घेतलं. त्याच्यानंतर माझ्याकडे काही सुके मसालेसुद्धा होते, तरी ते लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला वगैरे टाकून घेतला, चाट मसालासुद्धा टाकला. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि ते भरपूर सारे मी कोथिंबीर टाकून घेतली आणि पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. आणि पातळ बॅटर मी हे तयार करून घेतलेलं आहे. भरपूर सारं पाणी टाकून पाहू शकता, अगोदर मिक्स करून घेतलं पिठांमध्ये. त्याच्यानंतर ना भरपूर सारं पाणी टाकलं आणि मी एवढं बारीक का केलं माहिती आहे, माझ्या मुलं बिलकुल भाजी खात नाहीत. सुधांशूला काकडी वगैरे बिलकुल आवडत नाही आणि ओजसला टोमॅटो, ती ना पोह्यातलं कशातही टोमॅटो टाकू, एक एक टोमॅटो पूर्ण बाहेर काढते आणि मग खाते, म्हणून ना मी एवढं बारीक केलेलं आहे. जर तुमचे मुलं खात असतील ना तर एवढं बारीक करण्याची काहीच गरज नाही आहे. चॉप तुम्ही हलक्या हाताने जरी चॉप केलं, तुमच्या क चाकूने जरी कट केलं ना तरी होऊन जातं. तर पाहू शकताय त्याच्यानंतर भरपूर सारं पाणी टाकलेलं आहे आणि बॅटर इतकं पातळ बनवलेलं आहे मी. जेवढं तुम्ही पातळ बनवला तेवढं तुमचे ना डोसे छान पातळ होतात. तर व्हेजिटेबल डोसा मस्त बनवते. जर तुमच्याकडे काकडी वगैरे नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ना काही पण टाकू शकता, जे भा घरी भाज्या अवेलेबल आहेत ते, ते पण टाकू शकता. दुधी वगैरे पण खिसून तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर पॅनमध्ये आपल्याला अशा प्रकारे डोसा पसरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन मिनटं आपल्याला डोस्यावर छान झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करा आणि आपल्याला स्लो गॅसवर छान हा डोसा भाजून घ्यायचा आहे. खालून छान डोसा भाजलेला आहे, वरून मी तेल आता टाकते आहे. सगळीकडून तेल टाकायचं म्हणजे पटापट आपला डोसा निघून जाईल, चिकटणार वगैरे नाही. त्याच्यानंतर आपल्याला डोसा काढायचा आहे. पाहू शकता किती मस्त असा डोस्याला कलर आलेला आहे आणि एकदम असा चटपटीत डोसा तयार झालेला आहे. हा डोसा तुम्ही असा जरी खाल्ला तरी का इतका टेस्टी लागतो ना, याला भाजी वगैरे चटणी वगैरे काहीच गरज नाही आहे, असाच खूप टेस्टी लागतो. तर खूप मस्त एकदम कुरकुरीत झाला होता. अशाच प्रकारे जे राहिलेले आहेत ते सुद्धा मी मस्त बनवून घेतलेले आहेत, भरपूर सारे बनवलेले आहेत. खूप छान झा झाला होता. तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा सकाळी स्वयंपाक बनवायचा जर कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही हे डोसे नक्की ट्राय करा. एकदम टेस्टी आणि हेल्दी आहेत. माझ्या मुलांना ना खूप आवडले. माझ्या मुलीला समजलं पण नाही याच्यात टोमॅटो वगैरे आहे म्हणून, तिने पण आवडीने खाल्ले. तुम्ही ट्राय करा आणि जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.